निपाणीच्या आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नामुळे मानकापूर ते आयको सूतगिरणीपर्यंत डांबरीकरण पूर्ण. मानकापूरच्या महाशिवरात्री यात्रेला नवी झळाळी. मानकापूरच्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून डांबरीकरणाचे काम उत्कृष्ट झालं असल्यामुळे आमदार जोल्ले यांच्या कार्यकर्तृत्वामुळे आमदार जोल्लेंच्या विकास कामांचा मानकापूरमध्ये धडाका चालू असून मानकापूर स्वागत कमान ते आर्गे विहिरीपर्यंत आणि आर्गे विहिरीपासून मानकापूर झेंडा चौकापर्यंत रस्त्याचे काम जलद गतीने चालू असून आमदार जोल्लेंच्या विकास कामाला तोडच नाही, असे कौतुकाचे उद्गार मानकापूर भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते जयसिंग लोंढे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. मानकापुरातील महाशिवरात्री यात्रेला मानकापुरातील प्रमुख रस्त्यांना झळाळी आली असून विकास म्हणजे जोल्ले आणि जोल्ले म्हणजे विकास असे समीकरण बनलं आहे, असे हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक, मानकापूर ग्रामपंचायतीचे माजी उपाध्यक्ष श्री युनुस मुल्लानी यांनी बोलून दाखवले. हिरकणी न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.